तर दोन हजार तेवीस मधील खरीप हंगामातील पीक विमा योजनेची रक्कम तीन दिवसात जमा होणार आहे. राज्य सरकारकडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार आहेत.
नमस्कार, अत्यंत महत्त्वाची व एक दिलासादायक बातमी आपल्या समोर आली आहे. म्हणजे काय, अखेर पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. शेतकरी बांधवांसाठी ब्रेकिंग न्यूज. आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण आज पीक विम्याचे पैसे सरसकट जमा होण्यास सुरुवात झाली आहे. हो, अगदी आत्ताच अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. कुणाला पंधरा हजार, कुणाला बत्तीस हजार, तर कोणत्या शेतकऱ्याला छत्तीस हजार रुपयापेक्षा जास्त जमा होण्याचा मेसेज आत्ताच मोबाईलवर आला आहे. अलर्ट येत आहे आणि एकच प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे, माझा पीक विमा आला का? पण थांबा, सगळ्यांना पैसे मिळणार आहेत का? तुमचा जिल्हा आणि तुमचं नाव यादीत आहे का? आजच खाते चेक केले नाही तर मोठी चूक ठरू शकते. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मी पुढे सांगणार आहे कोणाला मिळणार, किती मिळणार आणि आत्ताच काय करायचे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, ज्यामुळे त्यांची चिंता नक्की मिटेल. पीक विमा नुकसान भरपाई पुढील टप्पा राज्य सरकारच्या माध्यमातून अखेर सुरू झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता चांगला दिलासा मिळणार आहे असेही आपण थेट म्हणू शकतो. याकरिता सरकारने कोट्यवधी रुपयाची निधी जाहीर केली आहे. पहिला टप्पा सहाशे कोटी रुपयाचा होता, तो पूर्ण झाल्यानंतर आता सहाशे कोटी रुपयाचा दुसरा टप्पा जाहीर करण्यात आला आहे. हे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर पुन्हा एकदा सोडण्यात येणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी व चिंता शेतकऱ्यांनी करायची गरज नाही. टप्प्यानु टप्प्याटप्प्यानुसार पूर्ण पैसे हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये जमा क खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. आज पहिल्या टप्प्यातील सरकारने निवडलेले अठरा जिल्ह्यातील तसेच पासष्ट तालुक्यातील हे पैसे सर्वाधिक मिळणार आहेत. या तालुक्यामधील व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यात सर्वात अधिक पीक विमा नुकसान भरपाई हे सर्व पैसे जमा होणार आहे. अखेर सरकारचा निर्णय झाला असून शेतकऱ्यांना शेतकऱ्याची प्रतीक्षा संपवणारी आणि आनंदाची बातमी समोर जाहीर झालेली आहे. आलेल्या माहितीनुसार आता पूर्णपणे पैसे सर्वाधिक आठ बँकमध्ये जमा होणार आहेत. जर यापैकी कोणत्याही एका बँकमध्ये तुमचे खाते असेल तर पीक विमा नुकसान भरपाई तुमच्या बँक खात्यामध्ये थेट जमा होईल. बँकमध्ये पैसे वाटपाला सुरुवात झाली असून यामध्ये सतरा हजार रुपयाचा पीक विमा आणि अठरा हजार पाचशे रुपयेची नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. सतरा हजार रुपये पीक विमा व अठरा हजार रुपये पाचशे नुकसान भरपाईची असे टोटल वाटप करण्याचा आदेश देण्यात आला आहे देण्यात आला आहे. सर्वात मोठा निर्णय आता शेतकऱ्यांसाठी घेण्यात आला आहे. तुम्हाला पीक विमा तुमच्या पीक विम्याची यादी तुमच्या जिल्ह्यात नाव आहे का नाही हे बघायला मिळेल. जर तुमच्या जिल्ह्यात नाव यादीत आले आहे तर सतरा हजार रुपयाचा पीक विमा नक्की मिळेल. ज्या शेतकऱ्यांचे नुकसान भरपाई वाटप झालेली नाही त्यांना देखील पीक विमा मिळेल.
महत्त्वाची सूचना व जिल्ह्यांची माहिती. मात्र सरकारने सांगितलेले दोन कामे तुम्ही केले असणे गरजेचे आहे, कारण ही दोन कामे केली तर तुमच्या बँक खात्यामध्ये हा पीक विमा पूर्णपणे जमा होणार आहे, अन्यथा हे पैसे तुम्हाला मिळणार नाही. यासाठी कोणते कामे करावी लागतील ती पुढे सांगितली आहे. सरकारने सांगितले आहे की ही दोन कामे केली तर तुमच्या बँक खात्यात पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे जमा होतील. तुम्हाला दाखवली जाईल. या यादीतून तुमचं नाव, जिल्ह्यांना नाव, तालुका नाव असेल तर शंभर टक्के पैसे मिळतील. आलेल्या माहितीनुसार शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे जमा आता हे होणार आहेत. पीक विमा किती येणार आहे याबाबत काही पंधरा हजार तर काही सतरा हजार रुपये मिळतील, म्हणजेच एकदम सर्वांना मिळणार नाही. असे टप्पे सरकारने केले असून अशी प्रकारची नुकसान भरपाई सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सोडण्यात येणार आहे. नुकसान भरपाई अठरा हजार पाचशे रुपये हे अठरा जिल्हा व छप्पन तालुक्यामध्ये सरकारच्या माध्यमातून वाटप केले जाणार असलेले माहितीनुसार तालुक्या व जिल्ह्यातील यादी जाहीर झाली आहे. आणि बँक खाते तपासा, तीनशे पस्तीस कोटी रुपये अनुदान जमा होत आहे. पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे बँक खात्यात येत आहे. कोणत्याही क्षणी पैसे जमा झालेले आहे आता शेतकऱ्यांना दिसणार आहे. पहिला टप्पा जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यासाठी मोठ्या प्रमाणात रक्कम जाहीर झाली असून तीनशे कोटीपेक्षा अधिक निधी शेतकऱ्यांच्या खाते बँक खात्यावरही जमा होणार आहे. बीड जिल्ह्यांना शेतकऱ्यांना तीनशे पस्तीस कोटी रुपयाची रक्कम मिळणार आहे. स्पष्टपणे सांगितले आहे की तीनशे पस्तीस कोटी रुपये अनुदान आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. या अठरा जिल्हा यादी बीड जिल्हा पहिला आहे. या बीड जिल्ह्यातील शेतकरी या बँक खात्यात थेट पैसे टाकण्यात येणार आहे. कोणाला अठरा हजार, कोणाला सोळा हजार तर कोणाला वीस हजार रुपये देखील मिळणार आहे. तालुका निहाय वाटप आवश्यक कामे. तालुक्यातील देखील यादी असलेली असून पहिलाच तालुका अंबाजोगाई तालुका आहे. अंबाजोगाई तालुक्यातील बेचाळीस हजार शेतकरी बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. या अंबाजोगाई तालुक्यातील शेतकरीच्या बँक खात्यात सतरा हजार रुपयाचा पीक विमा व अठरा हजार पाचशे रुपये रक्कम जमा होणार आहे. ही रुपयाची रक्कम नुकसान भरपाई ही दोन्ही रक्कम टप्प्याटप्प्याने जमा होईल. पुढील क्रमांकाचा तालुका आष्टी तालुका आहे. आष्टी तालुक्यातील तब्बल त्रेपन्न हजार शेतकरी बँक बँक खात्यात आता पैसे सोडण्यात येणार आहे. आष्टी तालुक्यातील शेतकरी बँक सदोतीस हजार कोटी रुपयाचा वाटप होणार आहे. थेट पैसे डीबीटीच्या माध्यमातून वाटप केले जाणार असून पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरील सदोतीस हजार कोटी रुपये एकोणावीस लाख अकरा हजार एकशे पंधरा टाकण्यात येणार आहे.
त्यानंतर तालुका धारुका तालुका आहे. धारुका तालुक्यातील पंचवीस हजार सहाशे बासष्ट शेतकऱ्यांचे नाव यादीत आले आहे. या तालुक्यातील शेतकऱ्यांना एकोणावीस कोटी रुपये पंचवीस लाख नव्याण्णव हजार आठशे नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये मिळणार असून ही टोटल रक्कम धारुका तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या निर्णयामुळे धारुका धारू सर्वात मोठा आनंदाचा दिलासा देणारे तालुक्यांना शेतकरी खुश झाले आहे. पुढील क्रमांकाचा तालुका गेवराई तालुका आहे. गेवराई तालुक्यातील सर्वात जास्त रक्कम मिळणार असून यादीमध्ये सर्वात जास्त शेतकऱ्यांचे नाव आले आहे. गेवराई तालुक्यातील ऐंशी हजार शेतकरी बँकच्या खात्यात तब्बल बासष्ट कोटी नव्वद लाख अठ्ठावन्न हजार एकशे पंधरा झालेले रुपये थेट वाटप करण्यात येणार आहे. काही ठिकाणी जमा झाले आहे व वाटप सुरू केलेले आहे. त्यानंतर बीड जिल्हा आहे. बीड जिल्हा आहे कारण बीड जिल्हा पण मग आहे मात्र तो मेन तालुका जो भाग आहे बीड तालुका, त्या ठिकाणी आता एकसष्ट हजार दोनशे सहा शेतकरी बँक खात्यावरील चौऱ्याऐंशी कोटी रुपये बावीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे शहात्तर रुपये वाटप केले जाणार असून हे पैसे देखील शेतकऱ्यांना बँक खात्यावरील थेट जमा करण्यात येणार आहे. त्यानंतर तालुका केज तालुका आहे. केज तालुक्यातील बावन्न हजार पाचशे पस्तीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सध्या स्थितीला सत्तेचाळीस कोटी वीस लाख चार हजार एकशे सोळा रुपये वाटपाचा निर्णय आलेला असून हे पूर्णपणे पैसे जमा होणार आहेत आहेत स्वरूपात आणि कामं पूर्ण करण्याचे गरजे पुढच्याही तालुका लवकर जाहीर होईल. जर तुम्ही दोन कामे केले नसतील तर तुमच्या बँक खात्यात पैसे येणार नाहीत, हे लक्षात घ्या. ही दोन कामे प्रत्यक्ष शेतकऱ्याला करायचे आहे, अन्यथा पैसे बँक खात्यात जमा होणार नाही. तुम्हाला पीक विमा मिळायला पाहिजे आणि तुमचे नाव यादीत यायला हवे असेल तर ही कामं करणे गरजेचे राहील. पीक विमा नुकसान भरपाईची आनंदाची बातमी आली. शेतकऱ्यांना वाटत होते की दिवाळीत पैसे मिळतील, मात्र अखेर आज सरकारचा मोठा निर्णय जाहीर झाला. अठरा जिल्ह्यातील तसेच पासष्ट तालुक्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये सरसकट शेतकऱ्यांना पैसे देण्यात योग्य राहील असे सरकारला वाटत आहे. आज सरकारने तीन याद्या जाहीर केल्या आहे. तीन दिवस टप्प्याटप्प्यामध्ये पैसे येणार असून पहिला टप्पा, दुसरा व तिसरा अशा प्रत्येक टप्प्यात यादी बारा बारा जिल्ह्यामध्ये म्हणजेच एकूण छत्तीस जिल्ह्यांमध्ये सरकारने निवड आहे. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचे पूर्णपणे पैसे जमा करण्याचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून माध्यमातून घेण्यात आलेला आहे. ज्याचे नाव पहिल्या टप्प्यातील येईल त्यांना सर्वात आधी पीक विमा नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत. पीक विमा सतरा हजार आणि नुकसान भरपाई अठरा हजार पाचशे ते दोन हजार बावीस.
शे रुपये मिळणार आहे. ज्याचे नाव दुसऱ्या यादीत येईल त्यांना थोडे पैसे उशीर मिळणार आहे. तिसऱ्या यादीत नाव असलेले पैसे कधी मिळतील तिला हे सांगता येत नाही, खूप उशीर लागू शकतो. महत्त्वाची आहे. उर्वरित जिल्ह्यातील माहिती सर्वात जास्त रक्कम व सर्वात अधिक पीक विम्याचे मिळण्यासाठी पहिला टप्पा यादीत तुमचे नाव येणे गरजेचे आहे. पहिला यादीत नाव येण्यासाठी दोन कामे करायचे आहेत. ती कामे केल्यावर लगेच पीक विम्याचा पहिला टप्पा यादीत नाव व तुम्हाला पैसे मिळतील. मग आता पहिले यादी नाव घेण्यासाठी सरकारने सांगितलेले कामे लक्ष देऊन ऐका. पहिले काम व महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला आपले आधार लिंक बँकशी खाते संलग्न करायचे आहे. आधार कार्ड लिंक केले नाही तर पैसे येणे अडचण येऊ शकते, ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे. दुसरे यापेक्षा काम महत्त्वाचे ई के वाय सी करणे. बँक खात्यात पैसे लवकर येण्याकरिता सरकारने डी बी टी पैसे देत असून डी बी टी माध्यमातून पैसे टाकले दहा ते वीस मिनिटात पैसे तुमच्या खात्यात जमा होत असतात. मात्र सरकारने तिकडून पैसे सोडले आणि तुमच्या इकडे के वाय सी केली नसेल तर पैसे येत नाही. त्यामुळे ई के वाय सी केली नसेल तर अर्जंट करून घ्या. ई के वाय सी केल्यास थेट तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होऊन जातील. ही दोन कामे महत्त्वाची आहे. आता पुढे कोणते जिल्हे आहे त्या ठिकाणी पीक विमा नुकसान भरपाई जमा होणार आहे त्याची एकदा बघा. या यादीमध्ये पुढील क्रमांकाचा जिल्हा जाहीर झालेला आहे, तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील थकीत राहिलेले पीक विमा आता वाटप होणार आहे. त्यानंतर जिल्ह्यांना जालना आहे. जालना जिल्ह्यातील देखील पैसे वाटप होणार आहेत. मराठवाड्यातील तीस टक्के शेतकऱ्यांच्या बँक खात्यात उर्वरित पीक विम्याचे पैसे येऊन जातील. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील देखील पैसे वाटप सुरू आहेत. नुकसान भरपाई किंवा पीक विम्याचे पैसे नक्की येणार आहे, ही गोष्ट सर्व शेतकऱ्यांना लक्ष द्यायची आहे. धन्यवाद.